मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, आपण गेल्या काही भागांपासून महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. त्यात मराठवाड्यातल्याही लोकसभा जागांचा आपण आढावा घेतलाय. आजच्या भागामध्ये आपण latur loksabha मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. लातूर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते देशमुख घराण्याचं. विशेषतः माजी मुख्यमंत्री Vilasrao deshmukh यांच्या रूपानं मराठवाड्याला दीर्घकाळ मुख्यमंत्री लाभले होते. त्यानंतर लातूर मराठवाड्यात एक असं शहर आहे की जिथं शैक्षणिक संकुल म्हणून विकसित होत आहे. त्यामुळे लातूर हा सर्वच राजकीय पक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ मानला जातो. गेल्या दहा वर्षांपासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात गेला आणि यावेळीही भाजपनं विद्यमान खासदार sudhakar shrungare यांना पुन्हा एकदा इथून संधी दिली आहे. तर महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसने डॉक्टर shivajirao kalge यांना इथून उमेदवारी दिली आहे. खरं म्हणजे काळगे यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये, मात्र सामाजिक कामाच्या माध्यमातून त्यांचा जिल्ह्यात मोठा जनसंपर्क आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये लोहा, लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर आणि निलंगा या विधानसभांचा समावेश होतो. यातला लोहा विधानसभा मतदारसंघ हा नांदेड जिल्ह्यातला आहे, तर पाच मतदारसंघ हे लातूर जिल्ह्यातले येतात. जसं प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये जातीय समीकरण महत्त्वाचं असतं, तसंच लातूर जिल्ह्यातलं जातीय समीकरण हे देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे आणि यामध्ये लिंगायत समाजाचं मोठं वर्चस्व पाहायला मिळतं. त्यानंतर या मतदारसंघात मराठा समाजाचं देखील मोठं वर्चस्व आहे आणि त्यापाठोपाठ मुस्लिम मतदार देखील इथं निर्णायक आहेत. जर आकडेवारीचा जर आपण विचार केला तर अनुसूचित जातीचं मतदार हे एकोणीस पूर्णांक नऊ टक्के आहेत, मुस्लिम हे बारा टक्के आहेत, तर अनुसूचित जातीचे हे अडीच टक्के असल्याचं पाहायला मिळतं. तर इतरांमध्ये लिंगायत, मराठा यांची विभागणी होती. मित्र हो, लातूरच्या राजकीय समीकरणाचा जर आपण विचार केला तर इथला जर इतिहास आपण पाहिला तर काँग्रेसचं कायम इथं वर्चस्व पाहायला मिळालं. गेल्या पंधरा लोकसभा निवडणुकांपैकी अकरा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार इथून लोकसभेवर निवडून गेला, तर इतर पक्षांना केवळ चार वेळा इथली निवडणूक जिंकता आली. तुळशीराम कांबळे हे काँग्रेसचे पहिले खासदार इथून एकोणीसशे बासष्ट साली निवडून गेले होते. त्यानंतर shivraj Patil chakurkar यांनी वीस वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार चार साली पहिल्यांदा भाजपच्या उमेदवार रुपाताई निलंगेकर या लोकसभेवर निवडून गेल्या. नंतर हा लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला आणि दोन हजार नऊ साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे जयवंत आवळे हे इथून खासदार म्हणून निवडून गेले आणि त्यांना खासदार करण्यात Vilasrao deshmukh यांचा सिंहाचा वाटा होता. मात्र त्यानंतर देशभरात राजकीय वातावरण बदललं, मोदींची लाट देशभरात आली आणि या लाटेत मात्र हा मतदारसंघ भाजपकडे गेला आणि सुनील गायकवाड हे दोन हजार चौदा साली इथून भाजपाचे खासदार म्हणून निवडून गेले. दोन हजार एकोणीस साली विद्यमान खासदार सुनील गायकवाड यांचं तिकीट कापत भाजपनं sudhakar shrungare यांना इथून तिकीट दिलं आणि दोन हजार चौदा साली म्हणजे अर्थात यावेळी देखील sudhakar shrungare हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
तसं पाहिलं तर Vilasrao deshmukh यांच्या नेतृत्वात लातूर जिल्ह्यात काँग्रेस अतिशय मजबूत होती. त्याचा प्रत्यय वेळोवेळी येत गेला. दोन हजार नऊची लोकसभा Vilasrao deshmukh यांनी एक हाती करत काँग्रेसचा उमेदवार इथून निवडून दिला होता. मात्र दोन हजार बारा साली Vilasrao deshmukh यांचं निधन झालं आणि काँग्रेसची असणारी पकड इथं हळूहळू सैल होत गेली. Vilasrao deshmukh यांच्या निधनानंतर त्यांचे ज्येष्ठ पुत्र amit deshmukh यांच्याकडे काँग्रेसचं नेतृत्व आहे. amit deshmukh सध्या लातूर शहराचे आमदार आहेत आणि महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात ते मंत्री म्हणून देखील होते. आणि तसं पाहिलं तर लातूर शहर या मतदारसंघात एकोणीसशे ऐंशी पासून देशमुख कुटुंब कायम इथून निवडून येत गेलंय, सत्तेत आहे. याच मतदारसंघातून Vilasrao deshmukh हे चार वेळा विधानसभेवर निवडून गेले होते आणि त्यानंतर तब्बल तीन वेळा amit deshmukh हेही इथूनच निवडून जात आहेत. त्यामुळे लातूर हा Vilasrao deshmukh यांचा गड मानला जातो. त्यानंतरचा मतदारसंघ येतो विधानसभेचा की लातूर ग्रामीण आणि या मतदारसंघातून Vilasrao deshmukh यांचे दुसरे चिरंजीव dhiraj deshmukh हे आमदार आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे उदगीर. उदगीरचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संजय बनसोडे. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे अहमदपूर आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे बाळासाहेब पाटील हे इथले विद्यमान आमदार आहेत. आणि आणखी एक महत्त्वाचे नेते म्हणजे विनायकराव पाटील यांची देखील अहमदपूर मतदारसंघात ताकद आहे आणि ते आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे निलंगा विधानसभा. या मतदारसंघात इथले विद्यमान आमदार आहेत भाजपचे sambhaji Patil nilagekar आणि तसा इतिहास जर या जागेचा पाहिला तर या मतदारसंघावर कायम निलंगेकर कुटुंबाचं वर्चस्व आहे. शिवाजीराव पाटील निलंगेकर हे तब्बल सात वेळा काँग्रेस पक्षाकडून विधानसभेवर निवडून गेले होते. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे लोहा विधानसभा आणि हा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यामध्ये येतो आणि इथले आमदार आहेत श्याम सुंदर शिंदे, ते शेकापचे आमदार आहेत. आणि श्याम सुंदर शिंदे यांचा जर आता अलीकडचा विचार केला तर ते भाजपशी जवळीक साधत असल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे त्यांच्याकडून असणारी या मतदारसंघासाठी किंवा लोकसभेसाठी ही लीड निश्चितच महायुतीच्या उमेदवारा पाठीमागे असणार आहे. त्यामुळे जर या सहा विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार केला तर यातली दोनच मतदारसंघ हे काँग्रेसचे वर्चस्व असणारे आहेत किंवा काँग्रेसचा गड असणारे आहेत आणि या दोन्ही मतदारसंघावर Vilasrao deshmukh यांच्या पुत्रांचं वर्चस्व आहे. तर इतर जे चार मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार आहेत. अजित पवार गटात दोन, भाजपचा एक आणि शेकापचा एक असं राजकीय समीकरण आहे. त्यामुळे महायुतीचं निश्चितच इथं वर्चस्व आहे असं म्हणायला लागेल. यावर्षी या लोकसभा मतदारसंघात भाजपा आणि काँग्रेस यांच्यात मुख्य लढत होत आहे. sudhakar shrungare हे दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर काँग्रेसकडून असणारे उमेदवार डॉक्टर shivajirao kalge यांच्या रूपानं नवीन चेहरा मैदानात आहे. काळगे हे खरं तर उच्च शिक्षित आहेत, नेत्ररोग तज्ज्ञ आहेत. त्यासोबत जातीय समीकरणांचा जर आपण विचार केला तर डॉक्टर shivajirao kalge हे लिंगायत समाजामधून येतात. त्यामुळे लिंगायत समाज हा निश्चितच काळगे यांच्या पाठीमागे उभं राहील असं म्हटलं जातंय.
आणि काँग्रेसनं इथून यावेळी जातीय समीकरण बरोबर साधल्याचं देखील राजकीय तज्ज्ञ सांगतायत. अर्थात काळगे यांना उमेदवारी देण्यामागे Vilasrao deshmukh यांचे बंधू काँग्रेसचे नेते दिलीपराव देशमुख आणि amit deshmukh यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे एकूणच देशमुख कुटुंबाच्या जवळचा असणारा उमेदवार आणि नवा चेहरा असल्यामुळे लातूरकर काळगे यांना पसंती देतील असंही म्हटलं जातंय. शिवाय सुधाकरराव शृंगारे यांच्या रूपानं जुनाच उमेदवार रिंगणात असल्यानं त्यांच्याबद्दल मतदारसंघात असणारी अँटी इन्कम्बन्सी ही काळगे यांच्या पथ्यावर पडू शकते असंही म्हटलं जातंय. त्यामुळे या लोकसभा निवडणुकीच्या वेळी यावेळी अतिशय चुरस निर्माण झालेली असून यात शृंगारेबाजी मारतात की काळगे हे आपल्याला मतदानानंतरच कळेल. मात्र Vilasrao deshmukh यांचा असणारा हा गड राखण्यात डॉक्टर shivajirao kalge यशस्वी होतात का किंवा दिलीपराव देशमुख आणि amit deshmukh आपले डाव कशा पद्धतीने टाकतात हे आता पाहावं लागेल आणि ते डाव यशस्वी होतात का याबद्दल देखील आपल्याला पाहावं लागणार आहे किंवा कळणार आहे. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा News Tapu.